दाजी खोत, माजी सरपंच. आमचं ग्रामदैवत लक्ष्मीवाडी हे बऱ्याचच वर्षापासून प्रसिद्ध आहे. बऱ्याचशाच 19-20ला कोरोनाला तरीसुद्धा या लक्ष्मीनं आमच्या गावातील एकाही नागरिकाला धक्का लावून दिला नाही. एवढं श्रद्धास्थान असल्यानं हे देवस्थान हे पहिल्या प्रथम ही चोरी झालेली आहे. 1952ची स्थापना आहे. अशा बऱ्याच पिढ्या झाल्या, पण हे चोरीचं कोणी ऐकलं नाही. बरीच जुनी जाणती मंडळी सांगतात, अशी चोरी कधी होणार नाही, होणार नाही, पण ही झाली. मागे एक वेळा इथं पानं सुद्धा कापलं त्याच्या पुजाऱ्यांचे, पण त्याला जाग येऊन दिलं नाही. त्यानं इथंच राहिला तो आणि सकाळी तेव्हा मळकरी आला आणि त्यानं त्याला उठवला. म्हणजे एवढे देवस्थान असून सुद्धा आजच्या या युगामध्ये असं घटना घडल्या तरी वातावरण भेण्याचं झालं आहे. गावातसुद्धा हे प्रसरलं आहे. परवा आरगीत झाली तरी याचा लवकरात लवकर छडा लावावा अशी मी त्या पोलीस खात्यांना विनंती करतोय.